Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
यवतमाळ येथे राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या वार्षिक आमसभेची माहिती न मिळण्याबाबत राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी यवतमाळच्या अध्यक्षा यांच्या तीव्र नाराजी. यवतमाळ येथे राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी यवतमाळ यांच्यावर राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटीचे सभासद यांनी राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी यवतमाळच्या वार्षिक आमसभेची माहिती सभासदांना देणे अनिवार्य असून सुद्धा वार्षिक आमसभेची माहिती सभासदांना न मिळाल्याने सभासद यांनी राजलक्ष्मी मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी यवतमाळच्या अध्यक्षा यांच्यावर तीव्र रोष व्यक्त केला आहे. विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.
आणि या सोसायटीच्या विरोधामध्ये जे सोसायटीचे कारनामे आहे, अनेक अनेक अशा गोष्टी आहे, माहिती न देणं, आमसभा घोषित न करणे, त्यानंतर सभासदांना लाभांश न देणं, लाभांश लाभांश आत्तापर्यंत बँक अस्तित्वात आली तेव्हापासून मला तरी वाटत नाही कोणाला लाभांश दिला असेल बा, आणि त्याच्या नोंदी नसणं, अव्वाच्या सव्वा गोष्टी करणं, या गोष्टीच्या विरोधामध्ये येत्या काही दिवसामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये रीतसर निवेदन देऊन त्याची रीतसर परवानगी घेऊन आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि धरणे आंदोलनाच्या नंतरची स्टेप आम्ही पुढील दिशा हे धरणे आंदोलनाच्या नंतर आम्ही आपल्यासोबत रीतसर बोलणारच आहे आणि आपल्याला तीसुद्धा माहिती होणार आहे की आमची नंतरची स्टेप काय राहणार आहे. बा असा वेळ प्रसंगी पडले तर आम्ही शासनालासुद्धा वटणीस घेण्यासाठी किंवा शासनाला दबावामध्ये आणण्यासाठी आम्ही कदाचित मागं पुढं पाहणार नाही. संघर्ष, राजलक्ष्मी संघर्ष अन्याय निवारण समिती म्हटलं तरी चालेल की आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे, तो अन्याय सहन करासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो नाही, तर अन्यायाला झुंगारून काढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही. आणि राजलक्ष्मी मल्टीस्टेट ही जी बँक बँक नाही म्हणता सोसायटी म्हणता येणार आहे, तर सगळे नियम धाब्यावर बसून ठेवलेले आहे. कुठली माहिती मिळत नाही, तर कोणाला स्टेटमेंट मिळत नाही, तर कोणाला कर्जाची अपडेट माहिती मिळत नाही, तर कोणाला पुढील पुढील काय चालू आहे त्याचं अपडेट मिळत नाही, माझे पैसे किती जमा झालेले आहेत ते मिळत नाही. हे असं जर हे असेल तर याला क्रेडिट सोसायटी म्हणता येणार नाही असं मला निश्चित वाटते. आणि पुढील दिशा आम्ही धरण्यामध्ये ठरवणार आहे. बस थांबतो मी इथे.
सी ओबद्दल बी सांगायचं होतं ना, सिटी सी ओबद्दल.
नाही नाही ते आपण नाही ते नंतर.
राजलक्ष्मी बँकेच्या संदर्भात आम्ही आम धरणे आंदोलन करण्याचा विचार केलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, मंत्रालय आणि सगळे इतर विभागात आम्ही नोटीस पाठवणार आहे आणि पुढच्या आठवड्यात आम्ही उपोषण बसण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तरी आम्ही पाच सहा जण या उपोषणामध्ये बसणार आहे, ही विनंती.
सरांचे.
तुम्ही नंतर.